दहावीची परीक्षा म्हणजे आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा. या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता आत्मविश्वासाने सामोरे जावे. विद्यार्थ्यांनी आई-वडिलांचे कष्ट नजरेसमोर ठेवावे. यासाठी भोकरदन तालुक्यातील छत्रपती संभाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तांदुळवाडी येथे दहावीच्या मुलांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. विशेष मार्गदर्शनपर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आई-वडील आपल्या पाल्यांच्या यशासाठी सदैव कष्ट घेतात. वेळप्रसंगी रोज मजुरी करून ते आपल्या पाल्यांच्या सर्व शैक्षणिक गरजा भागवतात. तेव्हा विद्यार्थ्यांनी आई-वडिलांचे कष्ट नजरेसमोर ठेवून अभ्यासाचे नियोजन करावे. यासाठी शिक्षकांचे मार्गदर्शन सदैव तुमच्या सोबत असतेच. ज्या विद्यार्थ्यांना आई-वडिलांच्या कष्टाची जाणीव आहे ते विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रात यशस्वी झाल्याशिवाय राहत नाहीत, असे मत प्राचार्य संजय पैठणकर यांनी व्यक्त केले. तर यावेळी सहशिक्षक DB Thackeray, PM Patil यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांचे मनोबल वाढवले.